तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखे स्वागत आहे. तर या सुपर क्लासमध्ये आज आपण रोजच्यासारखे जिल्हा न्यायालय भरतीतील लिपिक, हमाल तसेच शिपाई या सर्व भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच लिपिक, शिपाई आणि हमाल या सर्व पदासाठी अतिशय उपयुक्त असणारे 440 पेजेसचे PDF तयार केलेले आहे मी आपल्या सर्वांसाठी. जोही विद्यार्थी जिल्हा न्यायालय भरतीतील या सर्व पदाची तयारी करत आहे त्या सर्वांनीच त्या PDFला नक्कीच घ्यायचा आहे. PDFला घेण्यासाठी स्क्रीनवर आपल्याला जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर एक व्हॉट्सअप करायचा आहे. व्हॉट्सअप केल्याच्यानंतर आपल्याला QR code दिला जाईल. 149 पेमेंट झाल्याच्यानंतर लगेच आपल्याला ते PDF दिले जाईल ईमेलवर. सुपर क्लासला सुरुवात करूया आणि एक लाईक जरूर करून घ्या. सुपर क्लासला चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर करून घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, जिल्हा न्यायाधीशाला शपथ कोण देत असते ते असा विचारलेला प्रश्न आहे. जिल्हा न्यायाधीशाला शपथ देण्याचे कार्य कोण करते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. जिल्हा न्यायाधीशाला शपथ कोणीही देत नाही, म्हणजेच राज्यघटनेमध्ये किंवा संविधानामध्ये असे नमूद नाही की हा व्यक्ती जिल्हा न्यायाधीशाला शपथ देईल अशी. सर्व जो कारभार आहे उच्च न्यायालय हाताळत असतो जिल्हा न्यायाधीशाचा. पुढचा प्रश्न पाहूया. रक्तातील ग्लुकोजची पातळी खालीलपैकी कशामुळे नियंत्रित होत असते ते विचारलेलं आहे. रक्तातील जी ग्लुकोजची पातळी असते ती कशामुळे नियंत्रित होते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, इन्सुलिनमुळे रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रित होत असते. बेकिंग सोड्याचा जो उपयोग आहे खालीलपैकी काय बनवण्यासाठी केला जात असतो? सोडा आहे, बेकिंग सोडाचा उपयोग जो आहे कशासाठी केला जातो? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, केक बनवण्यासाठी बेकिंग सोड्याचा वापर किंवा उपयोग केला जात असतो. फायनोक्विनोन हे खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे? काय तर फायनोक्विनोन ही जे रासायनिक नाव आहे कोणत्या जीवनसत्वाचे येते? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 योग्य आहे, की जीवनसत्वाचे फायनोक्विनोन असे रासायनिक नाव आहे. शाहू महाराजांनी आपल्या सत्तेचा जो वापर आहे मुख्यत्वे कशासाठी केला होता ते सांगायचं आहे. शाहू महाराज यांनी आपल्या सत्तेचा वापर, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, लोककल्याणासाठी शाहू महाराजांनी आपल्या सत्तेचा मुख्यत्वे वापर केलेला होता. नायसिनचे प्रमाण खालीलपैकी कशामध्ये सर्वात जास्त असते हे प्रश्न विचारण्यात आलेला आहे. कशाचे? नायसिनचे प्रमाण सर्वात जास्त असलेला कोणता आहे घटक? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य राहील, डाळीमध्ये नायसिनचे जे प्रमाण आहे सर्वात जास्त पाहावयास मिळते. मानवी शरीराच्या वजनातील सर्वात जास्त वजन खालीलपैकी कशाचे असते मानवी शरीरामध्ये? तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, पाण्याचे जे वजन आहे शरीरामध्ये इतरांपेक्षा सर्वात जास्त असते. ब्युटेरिक आम्ल खालीलपैकी कशामध्ये समाविष्ट असते ते आपल्याला विचारलेलं आहे. आम्ल आहे ब्युटेरिक हे आम्ल कशात असते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, लोण्यांमध्ये ब्युटेरिक आम्लाचा समावेश झालेला असतो.
भारत व चीन या दोन देशादरम्यान खालीलपैकी कोणता युद्ध सराव आहे त्याचे नाव विचारलेलं आहे. देश आहेत भारत तसेच चीन या दोन देशादरम्यान असलेला युद्ध सराव. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. मित्रशक्ती हा जो युद्ध सराव आहे भारत व चीन दोन देशादरम्यान पाहावयास मिळतो. खालीलपैकी कोणता रोग हा अन्न प्रदूषणामुळे न होणारा आहे ते विचारलेलं आहे. अन्न प्रदूषणामुळे न होणारा रोग, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. मधुमेह हा जो रोग आहे अन्न प्रदूषणामुळे न होणारा आहे. तसेच कावीळ पटकी हे अन्न प्रदूषणामुळे होणारे आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. महाबळेश्वर ते पोलादपूर या दोन ठिकाणादरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो ते विचारलेलं आहे. महाबळेश्वर तसेच पोलादपूर या दोन ठिकाणादरम्यान, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. आंबेनळी हा जो घाट आहे महाबळेश्वर पोलादपूर या दोन ठिकाणादरम्यान येत असतो. खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये एकही अणुशक्ती केंद्र उपस्थित नाही? अणुशक्ती केंद्र नसलेले राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. कर्नाटक राज्यामध्ये एकही अणुशक्ती केंद्र स्थित नाही. पुढचा प्रश्न पाहूया. खोपोली जलविद्युत प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? कोणता खोपोली जलविद्युत प्रकल्प विचारलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये खोपोली जलविद्युत प्रकल्प आपल्याला पाहावयास मिळतो. राजाराम मोहन रॉय यांनी खालीलपैकी कशाची स्थापना केली होती ते आपल्याला सांगायचं आहे. व्यक्ती आहेत राजा राम मोहन रॉय. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. म्हणजेच ब्राह्मो समाज तसेच आत्मीय सभेची स्थापना राजाराम मोहन रॉय यांनी केलेली होती. कटक मंडळ खालीलपैकी कोणाच्या नियंत्रणाखाली कार्य करत असते असा प्रश्न आहे. कोणते कटक मंडळ कोणाच्या नियंत्रणाखाली कार्य करते? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. संरक्षण मंत्रालयाच्या खाली जे आहे कटक मंडळ कार्य करत असते. साने गुरुजी यांनी खालीलपैकी कोणते मासिक सुरू केले होते ते विचारलेलं आहे. कोणी? साने गुरुजी यांनी सुरू केलेले मासिक. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. विद्यार्थी मासिक साने गुरुजी यांनी सुरू केलेले होते. खालीलपैकी कोणकोणते समाजसुधारक हे महाराष्ट्रातील आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. महाराष्ट्रातील असणारे समाजसुधारक कोणकोणते आहेत? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. आचार्य भावे, विठ्ठल शिंदे, महर्षी कर्वे हे सर्व जे आहे महाराष्ट्रातील मूळचे समाजसुधारक होते. पावसावर अवलंबून असणाऱ्या शेतीस काय म्हणतात ते विचारलेलं आहे. जो ही शेती पावसावर अवलंबून असतो त्यास काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. कोरडवाहू शेती असे पावसावर अवलंबून असणाऱ्या शेतीस म्हटले जात असते. कोणत्या व्यक्तीला पदावरून दूर करताना महाभियोग प्रक्रिया वापरली जात नाही ते विचारलेलं आहे. महाभियोग प्रक्रिया वापरली न जाणारा कोणता पर्याय किंवा कोणता व्यक्ती आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. राज्यपाल यांना पदावरून दूर करण्यासाठी महाभियोग प्रक्रिया वापरली जात नाही. तसेच मुख्य निवडणूक आयुक्त, राष्ट्रपती यांना पदावरून दूर करण्यासाठी महाभियोग प्रक्रिया वापरली जाते.
महात्मा गांधी साऊथ आफ्रिकेमध्ये एकूण किती वर्ष राहिलेले होते ते विचारलेलं आहे. साऊथ आफ्रिकेमध्ये महात्मा गांधी यांनी किती वर्ष राहिले? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. एकूण 22 वर्ष जे आहे महात्मा गांधी साऊथ आफ्रिकेमध्ये राहिलेले होते. महात्मा गांधी सेतू खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे? आता या ठिकाणी महात्मा गांधी सेतू जे आहे कोणत्या नदीवर येते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. गंगा नदीवर महात्मा गांधी सेतू स्थित आहे. राष्ट्रपती राजवटीचा निर्णय राष्ट्रपती कोणाच्या सल्ल्याने घेतात ते आपल्याला विचारलेलं आहे. राष्ट्रपती राजवटीचा निर्णय राष्ट्रपती कोणाच्या सल्ल्याने घेतो? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. संसदेच्या सल्ल्याने राष्ट्रपती राजवटीचा राष्ट्रपती निर्णय घेत असतो. इलॉन मस्क खालीलपैकी कोणकोणत्या कंपनीचे मालक आहेत असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. व्यक्ती आहेत इलॉन मस्क, कोणकोणत्या कंपनीचे मालक आहेत? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 योग्य आहे. ट्विटर, टेस्ला, स्पेस एक्स या सर्व कंपनीचे इलॉन मस्क मालक आहेत आणि ट्विटरचे नाव बदलून यांनी एक्स असे केलेले आहे. ट्विटरचे नाव असे एक्स करण्यात आलेले आहे. सिकंदराबाद रेल्वे स्थानक कोणत्या विभागाचे मुख्यालय आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. स्टेशन आहे सिकंदराबाद रेल्वे स्टेशन कोणत्या विभागाचे मुख्यालय आहे? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय सिकंदराबाद हे स्टेशन आहे. महाराष्ट्राचे दुसऱ्या क्रमांकाचे मुख्यमंत्री खालीलपैकी कोण होते विचारलेलं आहे. मुख्यमंत्री जे की दुसऱ्या क्रमांकाचे महाराष्ट्राचे ठरलेले आहेत, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. मारुतराव कन्नमवार यांनी जे आहे महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री व्यक्ती ठरलेले होते. सुंदरी जंगले खालीलपैकी कोठे आढळतात ते आपल्याला सांगायचं आहे. जो प्रकार असतो सुंदरी जंगलाचा कुठे आढळतो? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे या ठिकाणी 2, पश्चिम बंगालमध्ये सुंदरी जंगले आढळत असतात. राष्ट्रगीताला गाण्यासाठी एकूण किती सेकंदाचा कालावधी लागतो असं विचारण्यात आलेलं आहे. जे आपले राष्ट्रगीत आहे गाण्यासाठी किती वेळ लागतो? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. एकूण 52 सेकंदाचा जो कालावधी आहे राष्ट्रगीताला लागणारा कालावधी आहे. पुढचा प्रश्न पाहूया. तेलबिया उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी कोणती क्रांती करण्यात आलेली होती? कशामध्ये? तेलबियामध्ये वाढ करण्यासाठी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 योग्य आहे. पीत क्रांती जी आहे तेलबियामध्ये वाढ करण्यासाठी करण्यात आलेली होती. भारतीय राष्ट्रध्वज फक्त याच जागी बनवला जातो, म्हणजे कोणत्या जागी भारतीय राष्ट्रध्वज बनवला जातो आणि ते एकमेव ठिकाण आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. हुबळी या ठिकाणी भारतातील राष्ट्रध्वज तयार केला जात असतो. खालीलपैकी कोणत्या एका झाडापासून राळ मिळवला जातो ते आपल्याला विचारलेलं आहे. राळ हा कोणत्या झाडापासून मिळवतात? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. पाईन झाडापासून राळ हा मिळवला जात असतो. सर्वात जास्त आयुष्यमान भारत केंद्र कोणत्या राज्यामध्ये आहे ते विचारलेलं आहे. सर्वात जास्त आयुष्यमान भारत केंद्र असलेले राज्य, ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आयुष्यमान भारत केंद्र आपल्याला पाहावयास मिळतात.
अशोक चक्रामध्ये एकूण किती आऱ्यांचा समावेश आहे? राष्ट्रध्वजात जो अशोक चक्र आहे त्यामध्ये एकूण किती आऱ्यांचा समावेश असतो? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. एकूण 24 आऱ्यांचा समावेश राष्ट्रध्वजामध्ये असणाऱ्या अशोक चक्रामध्ये असतो. पुढचा प्रश्न पाहूया. बर्फामध्ये मीठ कोणत्या कारणास्तव हे मिसळण्यात येत असते विचारलेलं आहे. कशामध्ये? बर्फामध्ये मीठ कोणत्या कारणास्तव मिसळतात? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. बर्फ वितळू नये म्हणून बर्फामध्ये मीठ मिसळले जात असते. संत जनाबाई यांची समाधी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या जागेवर स्थित आहे ते विचारलेलं आहे. कोणाची? संत जनाबाई यांची समाधी. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. गंगानगर या ठिकाणी संत जनाबाई यांची समाधी स्थित आहे. ड्रीमस्टोन असे खालीलपैकी कोणत्या स्मारकास म्हटले जाते ते विचारलेलं आहे. ड्रीमस्टोन असे म्हटले जाणारे स्मारक, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. पंचमहालाला ड्रीमस्टोन असे म्हटले जाते. गोंड राज्यांचा जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जात असते? महाराष्ट्रातील गोंड राज्यांचा जिल्हा, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 2 म्हणजेच चंद्रपूर जिल्ह्याला गोंड राज्यांचा जिल्हा म्हणण्यात येत असते. दारिद्र्य रेषेखाली कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जात असते? जेही कुटुंब दारिद्र्य रेषेखाली असतात त्यांना, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. पिवळ्या रंगाची जी शिधापत्रिका आहे दारिद्र्य रेषेखाली कुटुंबांना प्रदान केली जात असते. काळ्या सोन्यांचा जिल्हा असे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला म्हणतात ते विचारलेलं आहे. काळ्या सोन्यांचा जिल्हा म्हणजेच कशाचा? दगडी कोळशाच्या खाणी जास्त आहेत त्या कारणास्तव त्या जिल्ह्याला काळ्या सोन्याचा जिल्हा म्हणतात. तर तो जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. चंद्रपूर जिल्ह्याला काळ्या सोन्याचा जिल्हा म्हणतात. गंगानगर हे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येते ते आपल्याला विचारलेलं आहे. ज्या ठिकाणी संत जनाबाई यांची समाधी आहे ते गंगानगर ठिकाण, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. परभणी जिल्ह्यामध्ये गंगानगर हे ठिकाण स्थित आहे. प्रसिद्ध असलेले वैजनाथ मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी येते ते आपल्याला विचारलेलं आहे. मंदिर आहे वैजनाथ प्रसिद्ध मंदिर, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 योग्य आहे. परळी या ठिकाणी जे आहे प्रसिद्ध असलेले वैजनाथ मंदिर स्थित आहे. चित्तरंजन दास हे कोणत्या पक्षाचे संस्थापक व्यक्ती होते ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत चित्तरंजन दास हे संपादक कोणत्या पक्षाचे होते? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. स्वराज्य पक्षाचे संस्थापक म्हणजेच चित्तरंजन दास यांनी होते. कोरड्या हवामानामध्ये सर्वात जास्त कोणत्या वनस्पती आढळतात किंवा असतात विचारलेलं आहे. हवामान आहे कोरडे, ज्यामध्ये कोणत्या वनस्पती असतात? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. काटेरी वनस्पती कोरड्या हवामानामध्ये सर्वात जास्त पाहावयास मिळतात. रक्तगटाचा शोध खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी लावलेला आहे? कशाचा? तर रक्तगटांचा शोध लावणारे व्यक्ती कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. कार्ल लँडस्टेनर यांनी रक्तगटाचा शोध लावलेला आहे.
रोहतांग बोगद्याचे नवीन नाव काय ठेवण्यात आलेले आहे? जो की खूप मोठा बोगदा आहे, रोहतांग बोगदाचे नवीन नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, अटल बोगदा असे रोहतांग बोगद्याचे नवीन नाव ठेवण्यात आलेले आहे. सह्याद्री पर्वतास दुसऱ्या कोणत्या नावाने संबोधले जाते किंवा ओळखले जाते? प्रश्न असा आहे. कोणत्या सह्याद्री पर्वतास दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, पश्चिम घाट या दुसऱ्या नावाने सह्याद्री पर्वतास ओळखले जात असते. मेजर ध्यानचंद हे कोणत्या पुरस्काराचे नवीन नाव आहे ते विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. काय? मेजर ध्यानचंद हे कोणत्या पुरस्काराचे नवीन नाव आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, राजीव गांधी पुरस्काराचे मेजर ध्यानचंद असे नवीन नाव ठेवण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. कल्पना चावला या महिलांनी कोणत्या देशाचे नागरिकत्व स्वीकारलेले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणी? कल्पना चावला यांनी. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, अमेरिकेचे नागरिकत्व कल्पना चावला यांनी स्वीकारलेले होते. दांडी यात्रा साबरमती आश्रमातून कोणत्या दिवशी कोणत्या वर्षी निघाली होती? जे की साबरमती आश्रमातून निघाली होती दांडी यात्रा ती. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे, 12 मार्च 1930 या वर्षी या दिवशी साबरमती आश्रमातून दांडी यात्रा काढण्यात आलेली होती. तर विद्यार्थ्यांनो, ही सुपर क्लास मला वाटतं की सर्वांना आवडेलीच आहे. त्या कारणास्तव सुपर क्लासला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्या, एक कॉमेंट पण करून घ्या कशी आपल्याला सुपर क्लास वाटली. तसेच आपल्याला 440 पेजेसचे PDF घ्यायचे आहे जिल्हा न्यायालय भरतीसाठी, जे की हमाल, लिपिक किंवा शिपाई भरतीसाठी अतिशय उपयुक्त, अतिशय संभाव्य असलेले आहे. ते कशा प्रकारे घ्यायचे आहे या सुपर क्लासच्या व्हिडिओच्या सुरुवातीस मी आपल्याला सांगितलेलं आहे, तर सर्वांनी नक्कीच घ्या. तर मिळतो कोणा स्पेशल आणि फ्रेश सुपर.